नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपने पासष्ट जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवले आणि कॅबिनेट मंत्री गणेश नाईक यांच्या एकहाती सत्ताची घोषणा झाली. आता शहरातील गावठाणवासी, झोपडपट्टीवासी, माथाडी कामगार आणि कॉन्डोमिनियम रहिवासी यांच्यासमोर एकच प्रश्न आहे, मंत्री साहेबांची एकहाती सत्ता आली तरी आमच्या एकहाती समस्या कधी सुटणार? गावठाणातील गरजेपोटी वाढवलेली घरे कायमस्वरूपी करण्याचे वचन गेल्या कित्येक वर्षांपासून ऐकायला मिळते. प्रत्येक निवडणुकीत लवकरच आणि प्रक्रिया सुरू आहे असे सांगितले जाते. त्यावरील दंडित मालमत्ता कर शास्ती माफ होणार असेही सांगितले जाते, पण आजही गावठाणवासींच्या घरांवर जुने नवे करांचे बोजे कायम आहेत. मंत्री साहेबांच्या एकहाती सत्ता नंतर तरी हे लवकरच कधी आज होईल याची उत्सुकता वाढली आहे. झोपडपट्टीवासियांना चोवीस तास स्वच्छ पाणी मिळणार असेही वचन आहे, पण आजही अनेक झोपडपट्ट्यांत टँकरवर अवलंबून राहावे लागते. पाण्याचे टँकर येतात तेव्हा मंत्री साहेबांचे आभार म्हणण्याची तयारी असते, पण नियमित पाईपलाईन आणि चोवीस तास पुरवठा कधी येईल? एकहाती सत्ता नंतर तरी पाण्याचे टँकर बंद होऊन नळाला पाणी येईल का? सर्व अंतर्गत आणि बाह्य रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे होणार असेही सांगितले जाते, पण पावसाळ्यात खड्डे आणि खच्चीकरण यांचे एकहाती नाटक कायम आहे. मंत्री साहेबांच्या मतदारसंघातही रस्त्यांची दुरवस्था कायम आहे. एकहाती सत्ता नंतर तरी रस्ते कॉन्क्रीटचे होतील की कॉन्क्रीटचे वचन कागदावरच राहील? कंडोमिनियम अंतर्गतची कामे सुरू होणार असेही ऐकले जाते, पण सोसायट्यांमधील गटार, पाणी, पार्किंग यांच्या समस्या कायम आहेत. एकहाती सत्ता नंतर तरी सोसायट्यांना मदत मिळेल की एकहाती तक्रारी कायम राहतील? माथाडी कामगारांच्या कुटुंब विस्तारापोटी वाढवलेल्या घरांना शासन स्तरावर अधिकृत करण्याचे वचनही गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. एकहाती सत्ता नंतर तरी हे घर अधिकृत होतील की एकहाती स्वप्न राहतील? निवडणुकीत पासष्ट जागा जिंकून एकहाती सत्ता मिळवणाऱ्या मंत्री गणेश नाईक यांना आता प्रश्न आहे, ही सत्ता शहराच्या विकासासाठी आहे की निवडणुकीच्या जाहिरातींसाठी? गावठाण, झोपडपट्टी, माथाडी कामगार आणि कंडोमिनियम रहिवाशांच्या समस्या लवकरच सोडवल्या जातील की लवकरच चे आमिष कायम राहील? एकहाती सत्ता आता उत्तर देण्याची वेळ आली आहे, अन्यथा ही सत्ता एकहाती फसवणुकीचे नाव घेईल. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.